नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा पदार्थ कोण, आजची रेसिपी आपली आहे ती म्हणजेच दोडक्याचा ठेचा. अगदी रानातून दोडके तोडून आणून रानातल्याच हिरव्या मिरच्या, लसूण सगळं अगदी घरगुती साहित्यात आणि कमीत कमी साहित्यात साधा सोपा हा दोडक्याचा ठेचा मी तयार केलेला आहे. अगदी तो बाजरीच्या भाकरीसोबत चविष्ट लागतो. तर हा ठेचा कसा केला आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग दोडक्याचा ठेचा करायचा आहे म्हटलं तर सर्वप्रथम लागणारा दोडका, तर तो दोडका आता आपण रानातून आणूयात. तर दोडक्याचा ठेचा करण्यासाठी आपल्याला कोवळा दोडका लागत नाही, जो जाड दोडका असतो तोच लागतो. तर आता हे दोडके आणलेले आहेत, तर आता त्याचा आपण ठेचा करणार आहे. दोडक्याची भाजी खाऊन तर कंटाळा आला, तर म्हटलं चला त्याचा ठेचा करूया. यासाठी मी इथे दोडके घेतलेले आहेत 3, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. सांगायला झालं तर हे सर्व आपलं जे साहित्य आहे ते सगळं रानातलंच आहे. मिरच्या एवढ्याच की त्या सुकून गेल्यात, कारण की बऱ्याच दिवसाच्या आहेत. तर आता दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या अलगदच आपल्याला काढून घ्यायच्यात. त्याआधी दोडका हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हा दोडका आपल्याला आता पाट्यावर ठेचून घ्यायचा आहे. दोडक्याचा ठेचा म्हणजेच अगदी गावठी पद्धतीने हा पाट्यावरच केला जातो. तर सगळ्यात अवघड काम म्हणजेच हा दोडका ठेचून घ्यायचं, कारण की सहजासहजी तो बारीक होत नाही. तर आता मी हा दोडका असा ठेचून घेतल्यानंतर तो वाटून घेणार आहे, म्हणजेच तो आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचा आहे. तर चला तर मग तो दोडक्याचं जे आपण ठेचून घेतलाय तो असा आता आपण बारीक करून घेऊयात. याला नक्कीच वेळ लागतो आणि जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही हे खिसणीने सुद्धा खिसू शकता किंवा मिक्सरवर सुद्धा बारीक करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आता मी तो ठेचा दोडके छान असे आपले बारीक करून घेतलेले आहेत पाट्यावरच. त्यानंतर ना त्यामध्ये घातलेले आहेत मिरच्या, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सुद्धा मी वाटून घेते. हा ठेचा जेवढा तिखट असेल तेवढाच खायला छान लागतो, कारण की त्याचं नावच आहे दोडक्याचा ठेचा आणि ठेचा म्हटलं की भरपूर अशा मिरच्या त्यामध्ये आल्याच.
तर आता तुमच्याकडे पाटा वरवंटा नसेल तर हरकत नाही, तुम्ही हे सगळे साहित्य मिक्सरवर बारीक करू शकता. तर आता माझे अशी या इथे मिरचीची जी पेस्ट आहे ती तयार करून झाली. तर आता आपण त्याला फोडणी देऊन घेणार आहे, म्हणजेच ठेचा तयार करून घेणार आहे. तर आता कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरी टाकायची. जिरी आपल्याला ती छान अशी तडतडून द्यायची. जिरी आपण वाटण्यामध्ये घेतली तरीसुद्धा चालेल किंवा डायरेक्ट टाकली तरी चालेल. तर असा आपला दोडका बारीक करून झालेला आहे. तसेच जी मिरची होती तीसुद्धा बारीक करून घेतली. आता तेल गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये सर्वप्रथम ही मिरचीच घालून घेतली, कारण की ते आपल्याला व्यवस्थित अशी परतून द्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण मिरची व्यवस्थित परततो ना त्यावेळेस त्याला छान असा सुगंध सुटतो. आता यामध्ये घातलेला आहे जो दोडका जो आपण ठेचून घेतलेला आहे तो. तर आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना त्यामध्ये आता टाकायचं चवीनुसार मीठ आणि पुन्हा ते हलवून द्यायचं. आणि ठेचा हा थोडासा सुक्काच राहतो, त्याच्यामुळे आता याला जरी पाणी सुटलं असलं तरी ते आपल्याला आटून द्यायचं आहे. त्यासाठी मी या इथे एक 5च मिनटं त्याच्यावर झाकण ठेवलं आणि त्यानंतर ना मात्र सतत ते हलवत राहिले आणि तो ठेचा सुक्का करून घेतला. जरी आपण हे सगळं वाटण केलेलं असलं बारीक तरीसुद्धा हे प्रक्रिया ही व्हायला टाईम लागतो, कारण की आपल्याला जो ठेचा आहे तो एकदम कोरडा करून घ्यायचा असतो. तर असा हा आपला दोडक्याचा ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. दिसायला पण तो तितकाच छान असा दिसत आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर आणि बाजरीच्या भाकरीसोबत चपातीसोबत सुद्धा आपण तो खाऊ शकतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू